3 दिवस तुम्ही सगळ्यांनी स्नेहसंमेलनाचा मनमुराद आनंद लुटलेला आहे. या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही छान कलाकृती सादर केल्या असतील यात शंका नाही, कारण कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी जे स्वागत गीत आणि ईशस्तवन सादर झालं तर त्याच्यावरूनच आम्हा सगळ्यांना कल्पना आली की 100% इथले सगळेच कार्यक्रम हे अत्यंत उत्कृष्ट झालेले असतील. कारण अलीकडे या मोबाईलच्या जमान्यामध्ये आणि रील्सच्या जमान्यामध्ये अलीकडे जे गाणे आपण गातो ते केवळ लिपसिंग असतं. लिपसिंग माहिती आहे ना? मागे कोणीतरी गाणं म्हणत असतं, आपण नुसते ओठ हलवत असतो, फक्त गाणं म्हणायची ॲक्टिंग करतो, प्रत्यक्षात गाणं काही आपण म्हणत नाही, त्याच्यावर आपण रील बनवतो आणि ते रील व्हायरल करतो. तर अशा जमान्यामध्ये स्वतः होऊन पुढे येऊन गाणं म्हणणारे, स्वतः वाद्यकाम करणारे अशा प्रकारचे कलावंत फार कमी बघायला मिळतात. या ठिकाणी रावसाहेब मामा आहेत. मला रावसाहेब मामांचं ते हार्मोनियम वादन वगैरे कुठे गेले ते आहेत आहेत ते वाचताना एक कल्पना अशी सुचली की ज्यावेळेस मी नवीन नोकरीला लागलो होतो त्यावेळेस आपल्या प्रत्येक शाळेवर तुमच्यासारखे खूप कलाकार होते. शेवगावाला म्हटलं की धुमाळ सर होते, त्यांच्यापूर्वी सोनवणे सर होते. प्रत्येक शाळेमध्ये वाजणारे गाणारे असे खूप कलावंत होते, परंतु ती संख्या आता कमी झालेली आहे. तर तुमच्यावर एक जबाबदारी अशी की आपण काही हार्मोनियम वाजवणारे प्रशिक्षक किंवा ढोलकी किंवा तबला वाजवणारे प्रशिक्षक आपण मिळू आणि आपल्या संस्थेतले सगळ्या शाळेतले 2-2 4-4 ज्यांना हौस आहे तर असे लोक मिळून त्यांना आपण ट्रेनिंग देऊ की जेणेकरून प्रत्येक शाळेमध्ये आपले स्वतःच्या हक्काचे कलाकार राहतील. कारण तुमच्यासारखे लोक वर्ष 2 वर्षामध्ये रिटायर झाल्यानंतर पाठीमागे फार काय आता कलावंत कोणी दिसत नाही. तर मला वाटतं याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घ्यावा. आपण लागणारी जे काही सगळी संस्थेच्या पातळीवरची मदत आहे ती आपण उपलब्ध करू आणि एक नवीन कलाकार आपण याच्यातनं तयार करूयात.
तुम्ही खरोखर खूप गुणवान विद्यार्थी आहात. या ठिकाणी घुले नावाच्या विद्यार्थ्यांनी मगाशी जी गवळण सादर केली त्याचा आवाजही फार सुरेख होता. सगळंच अगदी सुंदर कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे, त्याबद्दल मी तुमचे संस्थेच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्गामध्ये जे शिकतो ते शिक्षणाबरोबरच शाळेमध्ये ज्या विविध स्पर्धा होतात, जे विविध उपक्रम घेतले जातात, तर त्याच्यामध्ये सहभागी होणं हे आपल्या आयुष्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी तुम्हाला सहजासहजी व्यासपीठ उपलब्ध होतं, पुढे येण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित केलं जातं. तुम्ही या ठिकाणी आलात तर तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि याच्यातनंच काही नवनवीन कलाकार पुढे येतात की ज्या कलेचा आयुष्यामध्ये फार उपयोग होतो. एक दोन दिवसापूर्वी मी चापडगावच्या शाळेवर गेलो होतो. मुद्दाम तुम्हाला तिथली एक गोष्ट सांगतो की त्या शाळेच्या एका माजी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलावलेलं होतं. एक विठ्ठल बटुळे म्हणून त्या शाळेचे माजी विद्यार्थी होते. तर त्यांनी मुलांना मार्गदर्शन करताना स्वतःच्या आयुष्यातल्या काही गोष्टी सांगितल्या, त्या मी मुद्दाम थोडक्यात तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलं, मी 10वीपर्यंत शिकलो, तिथपर्यंत जाताना एक दोन वेळेस नापास झालो, परंतु पुढे एक छोटासा वायरमनचा कोर्स करून मिलिटरीमध्ये त्यांना कसाबसा प्रवेश मिळाला. ते मिलिटरीमध्ये गेले. तिथं गेल्यानंतर त्यांच्या ठिकाणी तुमच्यासारखे कलागुण होते. ते कलागुण वापरून त्यातल्या टेक्नॉलॉजीची माहिती घेऊन पुढे ते एरोनॉटिकल इंजिनियर झाले. कारगिल युद्ध मागे झालं, तुम्हाला माहिती आहे. तर त्या कारगिल युद्धामध्ये जे हेलिकॉप्टर वापरले तर त्याचे अभियंता म्हणून त्यांनी त्यावेळेस काम केलेलं होतं. चांगल्या पगाराची नोकरी होती, परंतु त्या माणसानं ती नोकरी सोडून दिली. सगळ्यांचा विरोध होता, मात्र ती नोकरी सोडून देऊन त्यांनी वेगवेगळ्या कंपन्यामध्ये ट्राय केलं आणि योगायोगानं एका अमेरिकेतल्या कंपनीमध्ये त्यांना नोकरी मिळाली. तिथं गेल्यानंतर त्यांनी नुसती नोकरी केली नाही, नोकरी करता करता काही इन्स्ट्रुमेंट बनवण्याची एक छोटीशी कंपनी त्यांनी काढली. कुठे? अमेरिकेमध्ये.
त्यांची मंडळी 6वी शिकलेली, तिला लिहिता वाचता फार येत नाही, इंग्रजीचा तर प्रश्नच नाही, पण तिला ते तिथं घेऊन गेले. तिला लिहिता वाचता येत नाही इंग्रजी, पण इंग्रजी चांगलं बोलायला त्या शिकल्या. त्यांनी तिला तिथं एक रेस्टॉरंट टाकून दिलं कॅनडामध्ये, हॉटेल थोडक्यात. तर त्या हॉटेलमध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीचे सगळे पदार्थ ते बनवतात आणि ते हॉटेल खूप प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे आज रोजी किमान महिन्याला 1 कोटी रुपयाचा टर्नओव्हर त्यांचा आहे. म्हणजे आपल्या संस्थेतले, आपल्या शाळेतले जे सामान्य मुलं आहेत की जे नापास झाले, ते सुद्धा त्यांनी प्रयत्न केल्यानंतर, धाडस केल्यानंतर किती मोठे होऊ शकतात, याचं उदाहरण म्हणून मी त्यांची ही गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापुढे सुद्धा आपल्या शाळेमध्ये जे जे उपक्रम घेतले जातील त्या उपक्रमामध्ये तुम्ही 100% सहभागी व्हावं. खरं तर त्या त्या परिसराचा गुण असतो. या परिसरातला गुण आहे, तुम्हाला निसर्गानं भरभरून दिलंय. बारामाही इकडे पाणी असतं, जमिनी बागायती आहेत, परिस्थिती समृद्ध आहे आणि अशा समृद्ध परिस्थितीमध्ये जन्माला येऊन वाढत असलेली तुम्ही मुलं तितकीच गुणवान आहात. आईवडिलांचे संस्कारही तुमच्यावर चांगले आहेत. सर, या विद्यार्थ्यांच्या मध्ये एवढी शिस्त आहे की शाळा सुटल्यानंतर घरापर्यंत रांगेत ही मुलं जातात, येताना परत रांगेत येतात. इथे वर्गात जायचं म्हटलं की त्यांच्या सगळ्यांच्या चप्पल बाहेर असतात. सकाळी उठल्यानंतर आईवडिलांच्या पाया पडणं वगैरे खूप चांगले संस्कार या शाळेनं केलेले आहेत आणि ते त्यांच्या पालकांनी आणि या विद्यार्थ्यांनी जपलेले आहेत. म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून तुमचं कौतुक करतो. या 3 दिवसाच्या स्नेहसंमेलनामध्ये ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ज्यांनी याच्यामध्ये बक्षिसं मिळवलेली आहेत त्यांचंही मनापासून कौतुक करतो आणि पुढील तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन माझं अध्यक्षीय भाषण थांबवतो. धन्यवाद.